राष्ट्रीय महामार्ग राहुड घाटाच्या खाली चार वाहनांमध्ये विचित्र अपघात. एसटी बसमधील काही प्रवासी जखमी तर एसटीच्या अपघातात तेरा मेंढ्यांचा मृत्यू. या विचित्र अपघातामध्ये नेमकं काय घडलंय सविस्तर वृत्त पाहूया. चांदवडजवळील राहुड घाटाच्या खालच्या बाजूने भरधाव वेगाने येणाऱ्या एसटी बसला अपघात झाला. या अपघातात बस खाली तेरा मेंढ्या चिरडून ठार झाल्या. रस्त्याच्या बाजूला उभे असताना पाठीमागून भरधाव वेगाने येणाऱ्या कांद्याना भरलेल्या ट्रकने बसला धडक दिली. याच्यामध्ये बसमधील अनेक प्रवासी जखमी झाले. तर पुढे जाऊन एक विटाने भरलेला ट्रक उभा असताना या बसची धडक त्या विटांच्या ट्रकला झाल्याने ट्रक जागेवर पलटी झालाय. सोळा डिसेंबरला सायंकाळच्या वेळेला राहुड घाटाच्या पायथ्याशी हा भीषण अपघात झाला. यात ठाणे डेपोची बस क्रमांक एम एच दोन शून्य बी एल तीन सात दोन सात या बसचा अतिवेग असल्यामुळे वाहनावरचे नियंत्रण सुटले व समोर रस्ता ओलांडणाऱ्या मेंढ्या चिरडत बस पुढे थांबली. ही बस प्रवाशांनी भरली होती. त्याच वेळेत प्रवाशांची सोय म्हणून दुसऱ्या बसची व्यवस्था करण्यात आली. या बस क्रमांक एम एच चौदा के क्यू शून्य सहा पाच सात ही बस प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी आली असता त्यामध्ये प्रवासी बसत असताना पाठीमागून एक कांद्याने भरलेला ट्रक येऊन बसला धडकला. त्यावेळेस बसमधील अनेक प्रवासी या अपघातात जखमी झाले. ट्रक क्रमांक एम एच पंधरा ई जी पाच नऊ सहा सात हा विटाने भरलेला ट्रक धडक दिल्याने ट्रक पलटी झाला. स्थानिक नागरिकांनी शर्थीचे प्रयत्न करून प्रवाशांना बाहेर काढले व वैद्यकीय सेवेसाठी त्यांना रुग्णालयात पाठवण्यात आले. या ठिकाणी अनेक वेळेस अपघात घडत असतात. या अपघात घडू नये म्हणून इथे रस्त्याच्या खालच्या बाजूला गतिरोधक देऊन तिथे गतिरोधक असा मोठा फलक लावण्यात यावा अशी यावेळेस ग्रामस्थांनी मागणी केली. या ठिकाणी देवळा तसेच चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर जाधव, कैलास गुजर, दामोदर काळे, चांदवडचे वाघ घटनास्थळी उपस्थित राहिले.
जर बघितलं तर या क्षणाला या ठिकाणी मोठा अपघात या ठिकाणी घडलेला आहे. अ, जी ठाणे डेपोची बस आहे तिचे कंडक्टर आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी नक्की काय घटना घडली याबाबत संवाद साधणार आहोत. दादा, प्रथमतः तुमचं नाव सांगा.
रवींद्र नायदे.
कुठले आहात आपण?
मी साहेब जळगाव साहेब.
काय नक्की या ठिकाणी घटना घडलेली? बाजूला जर बघितलं तर अ, जवळजवळ बारा तेरा मेंढरं या ठिकाणी पडलेले, काही अ, प्राणी चिरडले गेलेले.
हा, दोन गाई.
काय नक्की काय घटना घडली?
साहेब, आमची गाडी वरनं येत होती. उतार असल्या कारणामुळे गाडीचं ब्रेक लागला नाही आणि परत या ज्या मेंढऱ्या होत्या ना, या रस्ता क्रॉस करायला लागल्या. रोडमध्ये तर मेंढराचा रस्ता क्रॉस करणार तर गाडीचा ब्रेक लागणार नाही, त्याच्यामुळे ते त्यांना धडकल्या मेंढ्यांना.
अ, पुढील गाड्या ज्या आहेत, पुढची बस ठोकली गेलेली आहे त्याच्यामध्ये.
ते सांगा. हा,
पुढची बस अशीच उभी केली त्यांनी प्रवासी नेण्यासाठी.
प्रवासी
मी इकडनं आवाज मारला तर ते थांबला, ते साईडला थांबली ती बस. पर परंतु हे जे ट्राला आहे ना, ह्यो कांद्यावाला, जो फुल स्पीड मध्ये होता, न्यूट्रल मध्ये, त्यानं त्याला धम मारून दिली गाडी.
कांद्यावाला ट्रक
अ, आपल्या बसमध्ये प्रवासी होते?
हो, प्रवासी होते त्रेचाळीस.
किती प्रवासी? अ, काही लागलं कोणाला?
नाही नाही
याच्यामध्ये नाही लागलं कोणाला.
त्यामध्ये नाही.
हेच माणसं पुढे पाठवले.
हे प्रवासी तिथं कुठं
ते तिथं पाठवले.
त्या बसमध्ये बसायला.
आणि ते मध्ये बसून गेले होते
हा हा बसले होते, बसले होते.
नाही, बसले नव्हते. बसासाठी दरवाजा खोलायला गेले होते ते, अजून बसले नव्हते अजून.
अच्छा,
काही होते मध्ये.
त्यावेळेस काय नक्की सांगाल रस्त्याच्या संदर्भामध्ये काही तक्रार आपल्याला अ, काही सांगता येईल? इथं खूप मोठा उतार आहे, गाडी स्पीड लागते.
रस्त्याचा सर्वात खूप मोठा उतार आहे साहेब ह्यो. इथनं वरनं येताना गाडी कंट्रोल होत नाही आणि अशा बकऱ्या किंवा काही छोट्या गाड्या परत तिथं कार बी मध्ये रस्त्यात उभी करून ठेवली. माणूस कोणाला वाचवेल?
नाही, याच्यात तसं नाही. धन्यवाद. अ, जर आपण बघितलं तर खरोखर या ठिकाणी जर बघितलं अ, एक मोठा घाट या ठिकाणी आपल्याला या दृश्याच्या माध्यमातून जर अ, बघितला तर अ, दिसतोय. या ठिकाणी उतारा असल्यामुळे गाडी खूप वेगाने या ठिकाणी येते आणि अचानक कोणी रस्ता क्रॉस ओलांडत असताना समोरच्या गाडीचा ब्रेक लागणे तेवढं कठीण जातं. अ, चालक नेहमीच या ठिकाणी अ, आपण जर कधी कधी बघितलं तर अनेक घटनांमधून आपण नेहमी बघत असतो की अनेक वेळा या ठिकाणी अ, असे अपघात मोठे घडलेले आहेत आणि त्याच अनुषंगातून या ठिकाणी उताराला स्पीड असल्याने गाडी कंट्रोल न दिल्याने हा अपघात घडून आल्याचं आत्ताच आपल्याशी कंडक्टरने संवाद साधलेला आहे.
निवृत्ती देवराम जारोळे आपणा.
या ठिकाणी जर आता या क्षणाला बघितलं तर खूप मोठा अपघात या ठिकाणी घडलेला आहे. नक्की काही जीवितहानी झाली का? काय नक्की घटना घडली आणि तो प्रसंग कसा होता, काय
जीवितहानी वगैरे काही झालेली नाहीये, सगळ्यांना सुखरूप बाहेर काढण्यात आलेले. पण हा जो प्रकार घडला आमच्या समोर घडलेला आहे.
कसा घडला?
तो गाडी वरून एकदम सुसाट वेगाने होती, तो म्हणतो ब्रेक फेल झालाय ट्रक, आणि त्याच्या पुढे बस उभी होती.
हा तो ट्रक दिसतोय.
पहिले बस बसचा पहिले मेंढ्यांचा आणि बसचा ऍक्सिडेंट झालेला, त्याच्यामुळे बसचे जे पॅसेंजर आहे ते पॅसेंजर दुसऱ्या बसमध्ये बसवण्याचा प्रयत्न चालू होता. तितक्यात हा पाठीमागं सुसाट आला, त्यांनी काहीच पाहिलं नाही, ब्रेक फेल आहे म्हणून बसला धडकला. असा प्रकार
मेंढपाळांचे जे मेंढ्या या कुठल्या गाडीने चिरडले गेले?
बसनेच बसनेची गरज आहे ठाणा बघा मागच्या बसने.
नाही, अ, प्रवासी किती होते बसमध्ये?
यामध्ये या याच्यात प्रवासी माझ्या अंदाजे चाळीस प्रवासी असतील, चौदा पंधरा लोकांना लागले थोडं थोडं, जास्त नाही.
किती जणांना लागलेलं वगैरे काही? आता जर आपण थोड्या पूर्वी बघितलं तर एक मुलगी या ठिकाणी अडकलेली होती, निघाली का?
हो हो काढली काढली ती आम्हीच काढली सगळ्यांनी.
अ, खूप प्रयत्न चालू होता,
खूप प्रयत्न म्हणजे जवळजवळ एक अर्धा अर्धा तास अर्धा तासापर्यंत निघत नव्हती, अर्धा तास काढला
अर्धा तास.
गॅरेजवाल्याला बोलून नट कट करून मग ती बाहेर काढलं.
काढले. हो.
ती निघाली, सुखरूप आहे, मेजर काही नाही तिला.
धन्यवाद.
प्रणित प्रणित पवार.
अ, कुठं असता आपण?
मी नाशिक आणि मालेगाव.
अ, या ठिकाणी हा जो अपघात घडला, आपण म्हणता की मग हे दृश्य आपण मी बघितलं, मग आपण नक्की यावेळेस कुठं होता?
मी स्वतः मी यावेळेस अं, ते बघा बाजूला तुम्ही घ्याल तर ते ट्रॅक्टरच्या बाजूला वॅगनार लावलेली आहे, त्याच्या पाठीमागे मी कॉलवर बोलत होतो आणि माझं लक्ष इकडे होतं इकडे होतं तर मेंढींमधला म्हणजे जे मेंढ्या चालल्या होत्या त्याच्यामधल्या नाईन्टी फाईव्ह पर्सेंट मेंढ्या निघून गेल्या होत्या, चार पाच बाकी होत्या, बाकीच्या त्यांच्या या साईडला उभ्या होत्या.
अच्छा.
त्याच्याबरोबर एक माणूस होता मेंढ्यांसोबत, तेव्हा तो यांना हात देत होता, थांबा थांबा.
त्या बाजूला इर्टिगा गाडी होती, ती इर्टिगाने ब्रेक मारला. यांनी इर्टिगाला क्रॉस करून ह्या बाजूला आले. तो माणूस पुढे पळाला, त्याला इथे बस लागली, त्यांनी पुढे उडी मारली, तो पडताना नाही मी बघितला. आणि बाकी सगळ्या मेंढ्या, एक गाय आणि एक गायीचं छोटं वासरू हे उडवत ती गाडी इथे थांबली. इथे थांबल्यानंतर ते लोक रडायला लागले. आम्ही तिथून इथे आलो. इथे आल्यानंतर त्यांनाही सांगितलं, गाडीचे काय तोडफोड करू नका, सरकारी मालमत्ता आहे, तुमचं जे असेल ते आपण व्यवस्थित करू, तोडफोड करू नका. ते लोक शांत झाले. हे सगळं करत असतानाच हा जो अपघात घडला, या अपघातासाठी इथले प्रवासी आम्ही त्या गाडीत शिफ्ट करत होतो, दुसऱ्या गाडीत. पण ह्या भाऊचा ब्रेक फेल झाल्या कारणास्तव हा मागून हॉर्न देत आला ट्रकवाला. ट्रकवाला हॉर्न देत आल्यानंतर त्याने पूर्णपणे त्या मेंढ्या वगैरे तुडवत तुडवत असा रिटर्न निघाला. त्या साईडला एक बलेनो गाडी चालत होती, बसच्या शेजारी बस उभी होती. बलेनोवाल्याने बसला पण ब्रेक मारला आणि हा भाऊ बलेनो आणि बस दोन्हीमध्ये घुसून गेला. फक्त आमचं एवढंच म्हणणं आहे की आपल्या हातात चाळीस पंचेचाळीस प्रवासी असतात. त्या चाळीस पंचेचाळीस पंचेचाळीस प्रवासी जर आपल्या हातात आहेत तर आपण घाटात व्यवस्थित चालणं आपलं काम आहे साहेब. त्यातल्या त्यात हे बघा, आता आम्ही गौरक्षक समितीचे आहेत. ह्या अशा जर समजा गाईला जर अशा इजा होत असतील किंवा गाई जर मरत असतील आपल्या ऍक्सिडेंटमुळे, ठीक आहे, जनावर आहे, रस्ता क्रॉस करणार आहे, पण तरी पण आपलं ड्रायव्हर लोकांचं म्हणणं, मा- माझं एवढंच म्हणणं आहे त्यांना की आपल्या हातात चाळीस प्रवाशांचे जीव असतात साहेब. आता ते म्हणतात की ब्रेक मारल्यानंतर त्यांची गाडी पलटी झाली असती, पण जर समजा तुम्ही उताराला थोडीशी सावधगिरीने याल, तुमचा रोजचा रूट आहे, रोजचा रूट आहे, तर तुम्हाला समजलं पाहिजे की कोणत्या जागेवर क्रॉसिंग आहे, कोणत्या जागेवर गर्दी जास्त असणार आहे, कोणत्या जागेवर आपल्याला ब्रेक मारावा लागणार आहे. तर एवढं तुम्ही सावधगिरीने बघितलं पाहिजे, बाकी दुसरं काही कारण नाही.
अ, बघायला गेलं तर या ठिकाणी खूप मोठा अ, घाट आहे आणि घाटाला उतार अ, या घाटाचं म्हणजे आपलं म्हणणं आहे की घाट बघून अ, वाहन चालकांनी गाडी सावध सावधपणे चालवायला हवी.
हो. गाडी चालवली पाहिजे बस. हो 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 हो.
अ, नक्कीच.
या याच्यात आता फक्त जनावरे गेली. तो मुलगा त्यांच्या बस बस त्याला इथे लागली, त्यांनी उडी मारली. आम्ही स्वतः बघितलं. जर तो मुलगा गेला असता, यंग पोरगा आहे, सत्तावीस अठ्ठावीस वर्षाचा पोरगा आहे, त्याचं जर जीवन बर्बाद झालं असतं जर गेला असता तर. मग एवढंच म्हणणं आहे, फक्त घाट आहे एक तर मग घाटाच्या त्या बाजूला तुम्ही स्पीड ब्रेक तरी द्या, म्हणजे जेणेकरून मोठी स्पीड ब्रेक द्या आणि त्याची निशाणी लावा तिथे पुढे, जेणेकरून जोही चालक असेल त्याला ते स्पष्ट दिसेल आणि तो ब्रेक मारेल आणि हळू होईल.
अ, खूप खूप धन्यवाद दादा, आपण मोलाच्या अ, ज्या प्रतिक्रिया आपण आमच्या एस नाईन टीव्हीला दिल्या.
धन्यवाद. Thank you.